सोलापूर जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा भर उन्हामध्ये मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अंगणवाडी सेविकांच्या काय मागण्या आहेत याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया या अंगणवाडी सेविकांवर भर उन्हामध्ये मोर्चा काढण्याची वेळ का आली. उन्हाची तीव्रता वाढल्याने अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा करावी, प्रोत्साहन भत्त्यामधील जाचक निकष रद्द करावेत, तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याची सक्ती रद्द करावी, यासह विविध प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनासह सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी दुपारी उन्हामध्ये छत्रीसह जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. लाल साडी परिधान केलेल्या अंगणवाडी सेविका हातामध्ये छत्री घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. चार हुतात्मा पुतळा येथून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकारविरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली. तर अंगणवाडी सेविकांच्या एकूण मागण्या काय आहेत, तर या ठिकाणी तेहतीस मागण्यांचे पत्र या ठिकाणी दिलेले आहे. वाढत्या उन्हामुळे अंगणवाडीची वेळ सकाळी आठ ते साडे अकरा करावी यासह एकूण तेहतीस मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मानधनवाढ केली, मात्र त्याच्या नावाखाली कर्मचाऱ्यांनी दुपारी चार वाजेपर्यंत अंगणवाडीमध्ये थांबावे असा आदेश दिला आहे. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. तापमानाचा पारा चाळीस अंशापर्यंत गेलेला आहे. अनेक अंगणवाड्यांना इमारत नसल्यामुळे सार्वजनिक जागेमध्ये वर्ग भरवले जात आहेत. तेथे वीज पाण्याची सोय नसल्याने अशा उकाड्यात बालकांना घेऊन कर्मचाऱ्यांनी कसे थांबायचे असा सवाल कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. तर या आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या काय आहेत ते आपण पाहूया. टी एच आर वाटपासाठी फेस रेकग्निशनची अट रद्द करावी. तीन ते सहा वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकर ॲपमधून हटवावा. अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे. प्रोत्साहन भत्त्यातील जाचक अटी लवकरात लवकर हटवून टाकाव्या. हिंदी विद्यापीठातून उत्तीर्ण मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती मिळावी. अशा प्रकारच्या विविध मागण्यांचं पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या मागण्या घेऊन अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा असा मोर्चा काढण्यात आला. भर उन्हामध्ये या अंगणवाडी सेविकांनी रस्त्यावरती उतरून सरकारचा निषेध केलेला आहे. सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केलेली आहे. लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मंजूर करण्यासाठी हा त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे.
तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपण शेअर केल्यामुळे सरकारपर्यंत देखील हा व्हिडिओ जाऊ शकतो आणि सरकारला जाग येऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, म्हणजे याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.